भारत हा तरुणांचा देश मानला आहे. आज भारताची एकूण युवा लोकसंख्या साधारणतः तीनशे एकाहत्तर दशलक्ष आहे. आजचा युवक हा फक्त नोकरी शोधणारा नाही, तर स्वतःची ओळख निर्माण करणारा आहे. अशाच उत्स्फूर्त तरुणांसाठी कर्मवीर दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक केंद्र घेऊन आले आहे एक विशेष औद्योगिक विकास कार्यशाळा. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक केंद्र यांचे मुख्य उद्देश आहे सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व क्रीडा उपक्रमांसाठी जनसमुदायाला एकत्र आणणे. ह्यासाठी हे केंद्र विविध प्रकारच्या कार्यशाळा जसे की नृत्य, संगणक प्रशिक्षण, कराटे अशा अनेक कार्यशाळा म्हणजेच वर्कशॉप भरवतात. ह्यावेळी सुद्धा असेच एक आधुनिक युगाला साजेसं अशी औद्योगिक विकास कार्यशाळा घेऊन आले आहे. ह्या संस्थेचे अध्यक्ष विजय जाधव आणि सरचिटणीस चंद्रकांत बच्चाव ह्यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी या कार्यशाळेचे भव्य उद्घाटन करण्यात आले. ह्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे होते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील आणि सोबतच डॉक्टर वसंत तायडे, राजेश कांबळे आणि तृप्ती नारकर यांनी विशेष हजेरी लावली. ह्या कार्यशाळेत एकूण पाच विषय शिकवले जाणार आहेत. नोंदणीसाठी जी काही आवश्यक माहिती असेल ती दोन ते तीन दिवसात जाहीर केली जाईल. ही कार्यशाळा सर्वांसाठी खुली असणार आहे. ह्याच संदर्भात माध्यमांनी कार्यक्रमाला हजेरी लावून सर्व कार्यकारी मंडळींशी संवाद साधला. चला आपण पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
कर्मवीर दादासाहेब गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहयोगी आणि आंबेडकर चळवळीतलं एक महत्वाचं नाव. सध्या मी आहे अ, अंधेरी येथील डॉक्टर, जर आपण पाहिलं तर कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या सांस्कृतिक केंद्रावर आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर विविध अ, जे आपण पाहिलं तर विविध कार्यशाळा जे आहे त्याचं आयोजन होतच असतं आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर उद्योजकांची कार्यशाळा जी आहे ती या ठिकाणी संपन्न झाली. आणि एकंदरीतच जर पाहिलं तर याला मुख्य उपस्थितीचं आपण पाहिलं, ज्यांनी महाराष्ट्रात घराघरात ज्यांनी तरुणांसाठी प्रेरणादायी असे ठरले ते म्हणजे अ, नितीन बानगुडे पाटील सर असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांची उपस्थिती या कार्यक्रमाला होती, एकंदरीतच कशा प्रकारचं नियोजन असणार आहे, तरुणांना काय संदेश देणार आहे स्वतः नितीन सर असणार आहे. सर, स्वागत आहे. अ, तरुणांसाठी आपण नेहमीच एक प्रेरणा असतात आणि आज देखील आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, कशा प्रकारे अ, या एकंदरीत याचं आयोजन केलं?
निश्चितपणे कर्मवीर दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक केंद्रानं आज उद्योजक प्रशिक्षण कार्यशाळा इथं आज उद्घाटन झालं. हा अत्यंत स्तुत्य आणि अभिनंदनीय असा भाग आहे आणि ही सगळ्यात मोठी काळाची अलीकडची गरज आहे. जर आज विचार केला तर साधारणपणे बेचाळीस टक्के तरुण हे बेरोजगार म्हणून तुम्हाला दिसतील.
आज तो आपल्या पुढचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण ह्याच्या उलट दुसरी गोष्ट बघितली तर आज जवळपास शहात्तर लाख कोटींचा माल किंवा सेवा आपल्याला परदेशातून आयात करावी लागते. म्हणजे एकीकडं आपल्या लोकांच्या हाताला काम नाही आणि दुसरीकडून आपण बाहेरून ह्या सगळ्या गोष्टी घेतोय. मग या बेरोजगार लोकांच्या हाताला उद्योग उभारून जर काम दिलं तर निश्चितपणे इथल्या लोकांना एक काम मिळेल आणि इतर देशांवरचं आपलं अवलंबित्व आहे ते निश्चितपणे कमी होईल. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची, देशाला स्वयंपूर्ण करायचं असेल तर या देशात उद्योग उभा राहणं, उद्योजक तयार होणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की उद्योग उभा करणं हा फक्त गरिबी हटवण्याचा मार्ग नव्हे तर तो समाज कल्याणाचा मार्ग आहे. नोकरी मागणारे नको तर नोकरी देणारे व्हा, ही जी संकल्पना याच्यातून आहे की रिकाम्या हातांना काम देऊन एक प्रचंड मोठं समाज कल्याणाचं काम याच्यातून उभा राहतं. आणि निश्चितपणे आपल्या सगळ्यांमध्ये ते सामर्थ्य आहे, आपल्या सगळ्यांमध्ये त्या क्षमता आहेत. आपल्या स्वतःच्या बुद्धीच्या कल्पनांच्या संकल्पनांच्या बळावर उद्याच्या काळाला अभिप्रेत असणारे नवे नवे उद्योग जर आपण सुरू करू शकलो तर उद्याच्या कलप कालपटलावर आपली मुद्रा असेल ही सगळ्यात मोठी भूमिका आहे. त्यामुळे मला वाटतं ही कार्यशाळा या युवकांच्या मनामध्ये उद्योजक होण्याचं स्वप्न अधिकाधिक रुजवेल आणि त्याच्यातून उद्याच्या काळासाठी उत्तम उद्योजक तयार होतील.
नक्कीच. सर, भारत देशाला तरुणांचा देश मानला जातो, परंतु असं होतं की यश सर्वांना हवंय, त्यामागचा संघर्ष नको. असं काय तरुणांना तुम्ही सांगू इच्छिता की संयम ठेवला पाहिजे किंवा एकंदरीतच स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी पाहतो फर्स्ट अटेम्प्ट सेकंड अटेम्प्ट मध्ये हारून जातात, त्या तरुणांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
तुमच्यात काय कमी आहे, तुमच्यात कोणती कमतरता आहे म्हणून तुम्ही अपयशी होत नाही. तुमचे कष्ट कमी पडतायत म्हणून तुम्ही अपयशी होता हे पहिलं लक्षात घ्या. आपण नेमकं कुठं चुकतो आहोत हे तुम्हाला अपयश सांगत असतं. त्यामुळे अपयशानं निराश होण्यापेक्षा त्यांनी दाखवलेल्या चुका दुरुस्त करून पुढं पावलं टाकणं या दृष्टीनं आम्ही प्रयत्न केले पाहिजेत. मला वाटतं निश्चितपणे या तरुणाई यशस्वी होईल, कारण त्यांच्यात त्या सगळ्या क्षमता आहेत, त्यांच्यात ते सगळं सामर्थ्य आहे. उरात जर जिद्द असेल, इच्छाशक्ती बलाढ्य असेल तर कष्टाच्या बळावर तुम्ही कुठलंही शिखर सर करू शकता. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे.
खूप खूप धन्यवाद. एकंदरीतच पाहिलं तर महिला देखील आज उद्योग क्षेत्रामध्ये संपूर्ण क्षेत्रात पुढे पाहायला मिळत आहेत. काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित होतात, महिलांचा एक मोठा समूह आपल्याला पाहायला मिळाला, कशा प्रकारे महिलांनी देखील उद्योग क्षेत्रात आलं पाहिजे?
आज कर्मवीर दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक केंद्र मुंबई शासकीय उद्योग विकास केंद्राच्या वतीने जो आज उद्योजकांसाठी जो कार्यक्रम घेतलेला आहे तो अप्रतिम आहे. लोकांची उपसंख्या पण बऱ्यापैकी चांगली होती, पण तरुण वर्ग फारच कमी होता. पण त्या मानाने पालकही खूप बऱ्यापैकी होते तरुणांचे. माझं एकच म्हणणं आहे, नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा उद्योजक बना. आज नरेंद्र मोदी काय होते आणि काय झाले, काय त्यांच्या पुढे आपण काहीच नाही आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येकाने चांगला उद्योजक व्हावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, काय होतं त्यांच्याकडे? काही नव्हतं, पण त्यांनी आज संविधान लिहिलं आणि त्यांचं चांगलं आज संविधानमुळे आज पूर्ण मुंबई आहे, पूर्ण भारत आहे. काय तर माझी एकच इच्छा आहे तरुण वर्गाला की उद्योजक बना, स्वतःचं लाईफ स्टाईल जगा आणि नोकरीपेक्षा उद्योजक बनलात तर तुम्हाला पुढे स्वतःचं काहीतरी स्टेटस तयार करता येईल.
अ, सर, कार्यशाळेचं उद्घाटन झालंय. सिलेबस कसा असणार आहे, नेमक्या कुठल्या घटकांना समावेश केला जाणार आहे?
हा जो सिलेबस आहे, मागील तीस वर्षाचा अनुभवावरनं बनवलेला आहे. पाच दिवसाचा सिलेबस आहे आणि त्याचे तीन स्ट्रक्चर्स आहेत. तीन स्ट्रक्चर म्हणजे global mindset of visionary business owner. पहिले मानसिकता पाहिजे, बिझनेसमॅन कसा घडवायचा त्याच्यावर काम होईल आणि नंतर बिझनेसची आयडिया येईल. That will be idea generation workshop. मग आयडिया एकदा पक्की झाली की मला आयुष्यात कुठला बिझनेस करायचा, मग त्याच्यावर business formation, business plan, writeup सगळ्या गोष्टी येतील. मग तस- त्याच्यानंतर बिझनेस जन्म झाला, मग बाळाचं मोठेपण, मग त्याचा upbringing, business formation, business growth, success आणि इस्टॅब्लिशमेंट आणि नंतर ग्रोथ. म्हणजे जसं आपण आपण म्हणतो सरोगसी मदर असते, एखाद्या बाळाचा जन्म होतो तेव्हा एक विचार येतो, नऊ महिन्याचा गर्भ असतो, नंतर बाळाचा जन्म येतो. तर इथे हे गर्भधारणेचा कार्यक्रम आहे. ज्या ज्यांना ज्यांना आयुष्यात बिझनेस करायची मानसिकता आहे, विचार आहे, त्यांच्यासाठी हा उद्योजकता विकास कार्यक्रम आहे. एकदम छोट्या छोट्या पायऱ्यातनं कम्प्लीट स्टेप्स आहेत. सगळे तज्ज्ञ याच्यात आहेत, प्रत्येक गोष्टीवर आहेत. त्याच्यात अं, पुढचा फायदा असा राहील, पाच दिवसाचा वर्कशॉप, बिझनेस फायनल होईल, आयडिया फायनल होईल, नंतर एक महिन्याचा फॉलोअप, एक महिन्याचा फॉलोअप नंतर एक वर्षाचा पूर्ण हँडहोल्डिंग, असा हा पूर्ण अभ्यासक्रम आहे.
आणि सर, ह्यासाठी जे विद्यार्थी येणार त्या विद्यार्थ्यांची नोंदणी आणि त्यांच्या कशा प्रकारे त्यांना ह्या प्रवेश मिळेल?
या नोंदणीसाठी एक अ, संस्थेने व्यव- व्यवस्थित जाहिरात तयार केलेली आहे. दोन तीन दिवसात ती जाहिरात सर्व संघटनेला भारतात आणि महाराष्ट्रात जाईल आणि त्याच्यामध्ये गुगल पे लिंक सगळ्या गोष्टी दिलेल्या असतील.
आणि स्थानिक अ, जे स्थानिक रहिवासी, स्थानिक विद्यार्थी आहेत त्यांना देखील ह्या
हा कार्यक्रम सर्वांसाठी ओपन आहे. ज्यांना ज्यांना मुंबईच्या बाहेरून यायचं असेल ते स्वतःच्या खर्चाने इथे येऊ शकतात, पण आम्ही राहायची व्यवस्था केलेली नाहीये. पण सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम असणार आहे. ब्रेकफास्ट, लंच सगळ्या गोष्टी तिथे भेटणार आहे.
Doctor Ratnakar Ahire, retired Deputy Commissioner, Dairy Development Department आणि इंटरनॅशनल मोटिवेशनल ट्रेनर. आतापर्यंत मी चौदा लाख लोकांना देशात आणि परदेशात लेक्चर दिलेलं आहे. एकशे पंचवीसावी जी जयंती झाली ती आम्ही लंडन युनोमध्ये साजरी केली. त्यावेळेस इथले रत्नाकर रिपोर्टे, आम्ही, कल्पना सरोज वगैरे आम्ही सगळे होतो. या संस्थेशी माझा अगदी एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून संपर्क आहे.
ही एक संस्था भारतातली अग्रगण्य संस्था म्हटलं तरी चालेल आणि आपल्या समाजाचं इतकं मोठी वास्तू, अगदी फाईव्ह स्टार फॅसिलिटी असलेली वास्तू आहे. तिथं फाईव्ह स्टारच नाही पण याच्यामध्ये वंचित जे शोषित लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय चांगल्या रीतीने या ठिकाणी माफक दरामध्ये सर्व व्यवस्था त्यांना मिळायला जातात. आणि आजचा जो कार्यक्रम आहे ॲज मी मोटिवेशनल ट्रेनर असल्यामुळे आजकालच्या आपल्या तरुणांना जो I can't मोडवरती आहे त्यांना I can मोडवरती जर आणलं आपण तर मला वाटतं खूप काहीतरी चांगल्या रीतीने याच्यामध्ये होऊ शकतं. आणि क्षमता ही प्रत्येकामध्ये दडलेली आहे, फक्त ती क्षमता बाहेर काढण्यासाठी दुर्दैवाने आमच्या महाराष्ट्रीयन कुटुंबामध्ये मुलगा जन्माला आल्यानंतर वयाच्या त्याच्या सात वर्षापर्यंत कमीत कमी तीस ते पस्तीस लाख वेळेस नो हा शब्द वापरला जातो. तू हे करू शकत नाही, तू ते करू शकत नाही. आणि मग त्यांचं प्रोग्रॅमिंग असं झालेलं असतं आणि म्हणून मग माणसं आपल्या आयुष्यामध्ये डिसिजन घ्यायला, नवीन क्षेत्रामध्ये जाण्यासाठी त्यांच्यामध्ये भीती येते. आणि ही भीतीची भिंत जी आहे ती जोपर्यंत तुटत नाही तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही भीतीची भिंत जर घा तोडायची जर असेल, एकच काम करायचं, ज्या गोष्टी आपल्याला अवघड वाटतात त्या पहिल्यांदा करा, तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी व्हाल. आणि मला वाटतं या कार्यक्रमाचे जे काही इथले जे पदाधिकारी, या संस्थेच्या सर्व ट्रस्टींचा मी खरोखर धन्यवाद करतो आणि यापुढे या संस्थेची भरभराट व्हावी अशी मी अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी मला बोलण्याची जी संधी दिली आणि माझं बोलणं जे लांबलं ते आपण रसिकतेनंच नाही तर सोशिकतेने पण ऐकून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय भीम.
अशी इच्छा होती की आपल्या समाजातल्या मुलांनी उद्योजकतेकडे वळावं की जेणेकरून आपला समाज आर्थिकदृष्ट्या बलवान होईल ॲक्च्युली. आणि तो धागा पकडून आम्ही ठरवलं की उद्योजक आपण निर्माण केले पाहिजे, त्याच्यासाठी कार्यशाळा आयोजित केली पाहिजे, त्यांना प्रशिक्षण दिलं पाहिजे, तयारी करून घेतली पाहिजे. आणि जोपर्यंत तो शेवटपर्यंत उभा राहत नाही तोपर्यंत त्याच्या पाठीमागे उभं राहून त्याच्या अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजे आणि हे नक्की आम्ही यशस्वी करू.
सर, काय सांगाल, ज्याप्रमाणे आपल्या विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो, तर ह्या सांस्कृतिक माध्यमाच्या त्यांच्यासाठी काय सोयीसुविधा असतात?
त्यांच्यासाठी बघा, जे मार्गदर्शन आहे ते तर आम्ही देऊ, पण त्यांच्या अडीअडचणी काय आहेत त्या पण समजून घेऊ. त्या अडीअडचणी दूर कशा करता येईल आणि त्यांना कसं उभं करता येईल त्यासाठी आमच्याकडे जे तज्ज्ञ मंडळी ते त्यांच्याबरोबर काम करतील.
अ, काय सांगाल, आज उद्योग क्षेत्रातील तरुणांना करिअर करण्यासाठी एक सुवर्ण संधी आहे, कशा प्रकारे तुम्ही संदेश देऊ इच्छिता?
तरुण वर्गाने, तरुण मुलांनी या व्यवसायाकडे आलं पाहिजे. शासनाने अनेक शासनाच्या अनेक योजना आहेत, त्यातून त्यातूनही तुम्हाला अनुदान घेऊन, कर्ज घेऊन त्या उद्योग करता येईल.
सर, मॅडम, सर बोला.
आणि मुलांनी धाडसाने ह्याला व्यवसायाला, महिलांनी जास्त ह्याच्यामध्ये उतरलं पाहिजे आणि व्यवसाय केला पाहिजे. आपण व्यवसायात गेलो तर आपली प्रगती निश्चित आहे. आपल्याबरोबर समाजाची पण आपण प्रगती करू शकतो. हे लक्षात घेऊन सगळ्यांनी ह्याच्यामध्ये व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे.